उमेदवारी अर्ज भरायला येत्या बारा एप्रिलपासून सुरुवात होते. मात्र अजूनही महायुतीच्या काही जागा वाटपाचा पेच अजून सुटला नाहीये. पेच सुटत नसल्यामुळे इच्छुक उमेदवारांची धाकधूक आता वाढली आहे. पाहुयात या संदर्भातला एक Special Report.
महायुतीच्या जागा वाटपाचं घोडं कुठं अडलं? ठाणे, नाशिक, साताऱ्यावरून रस्सीखेच. राजकारणात एक अनार तीन बिमार. राज्यात पहिल्या टप्प्यातील प्रचारानं जोर धरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चंद्रपूरमध्ये पहिली सभा देखील पार पडली. महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झालेत, मात्र महायुतीच्या काही जागांचा पेच सुटताना दिसत नाही. विदर्भात एकोणीस एप्रिलला मतदान आहे. निवडणूक तोंडावर आलेली असताना महायुतीतील जागा वाटपाचं घोडं अडलंय. नाशिक, ठाणे, सातारा, संभाजीनगर, पालघर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांवर वाद आहे. शिवसेना आपला दावा सोडायला तयार नाही. महायुतीतील तिन्ही पक्षांकडून एकमेकांच्या विरोधात दबाव तंत्राचं राजकारण पाहायला मिळतंय. दरम्यान ज्या जागांवर उमेदवार घोषित झाले नाहीत त्या जागा शेवटच्या टप्प्यांमध्ये आहेत, त्यामुळे त्यावर चर्चेतून मार्ग काढू असा विश्वास Ajit Pawar आंनी व्यक्त केलाय.
ते पण सगळं होईल, आपण काळजी करू नका. आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही, पण आज आम्ही मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे, त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. देवेंद्रजी पण असतील, उद्या पण मी मुंबईमध्ये आहे, आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बसू आणि योग्य तो मार्ग काढू.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर नाशिकची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल असं एकमत झालं होतं. मात्र या जागेवरून शिवसेना मागे हटायला तयार नाही. ठाणे आणि नाशिकसाठी मुख्यमंत्री शिंदे आटोकाट प्रयत्न करतायत.
आम्ही ज्या जागा ज्याबद्दलचे आग्रही आहोत त्यात नाशिक आहे, प्रामुख्याने संभाजीनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे आणि आणखीन एक दोन जागा ज्या आहेत, कोकणातली जागा आहे, सिंधुदुर्ग, ती ज्या जागावर आजही आम्ही आग्रही आहोत. यावरचा तोडगा मला वाटतं आज किंवा उद्यापर्यंत निघेल.
आश्वासन मिळून देखील नाशिकची जागा मिळत नसेल तर साताऱ्यातून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांची उमेदवारी जाहीर करू अशी भूमिका राष्ट्रवादीने घेतली आहे. अशा वादामुळेच आणि बंडखोरी टाळण्यासाठीच उमेदवार जाहीर केला जात नाही. दुसरीकडे मविआनं मात्र जागा वाटप आणि उमेदवार जाहीर करण्यात सरशी घेतली आहे. महाविकास आघाडीचे फक्त तीन उमेदवार घोषित करणे बाकी आहेत. तीनपैकी दोन जागा काँग्रेसच्या तर एक जागा पवार गटाची आहे. दुसरीकडे महायुतीत नऊ जागांवरती तिढा कायम आहे. कुठल्या जागा कोणी लढवायच्या यावरून महायुतीत वाद आहे. या नऊ मतदारसंघाबाबत अजूनही चर्चा सुरूच आहे. महायुतीमधील चर्चेचं गुऱ्हाळ थांबून सर्वमान्य तोडगा निघणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वादाचे मतदारसंघ पाहूया. ठाणे, नाशिक, दक्षिण मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, पालघर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि संभाजीनगर या जागांवर तोडगा निघू शकला नाही.
ज्या जागांचा पेच कायम आहे त्यावर स्वतः देवेंद्र फडणवीस त्या भागातील नेत्यांना बोलावून वाद मिटवण्याचा प्रयत्न करतायत. मित्रपक्षांची नाराजी भाजपला परवडणारी नाही. जागांचा पेच सुटून महायुतीची गाडी प्रचारात आघाडी घेणार का याची उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.